अशी एक वस्तू आहे, कारण की माहित आहे का, तांत्रिक विद्या तर ही आहेच नाही आणि कोणाच्या नावानं कोणाची कशी बदनामी करायची ते बाबाजी चालले आहेत. कारण की तांत्रिक विद्या असं आहे का कोणी सिद्ध करून दाखवू शकत नाही. कोणाची तब्येत नाही खराब होत, कोणावर काही बिलकुल असे खोरपेडा काही कोणाच्या
थोडासा दूर उभा म्हणजे नाही तर त्या डोका नाही दिसत. हा.
मी पका लंबा आहे. दिसतो ना मी? हो. तांत्रिक विद्या सिद्ध करणाऱ्यासाठी माहित आहे का, गव्हर्नमेंटनं असे खूप खूप मोठे मोठे पारितोषिक ठेवलेले आहेत. तरी या गावाला माझा स्वतःचा, मी आमगावचा साहिल, माझं आव्हान आहे की जो पण तांत्रिक विद्येचा जो जो विद्या राहते, जे तांत्रिक विद्या राहते तो सिद्ध करून दाखवेल ना, तर त्याचा आमच्या गावाकडून आणि तुमच्या गावाकडून आपण सन्मान करू, सन्मान करून आणि त्याला गव्हर्नमेंटकडून पारितोषिक पण मिळवून देऊ.
मी पण देईन थोडासा.
हा?
जेवढा जमला तेवढा पारितोषिक नाही का त्या
पारितोषिक मिळवून देऊ, कारण की सिद्ध करून दाखवायला पाहिजे हो. तर नमस्कार. आणि तुम्ही अंधश्रद्धा फैलावू नको भाऊ. हे पहा, लहान लहान मुलं आहेत, यांच्यावर कसं आहे माहिती आहे का, खूप वेगळे परिणाम होतात. आणि वेगळे परिणाम झाल्यामुळे मग यांच्या माइंडमध्ये पण तेच गोष्ट राहते का आपल्या गावात तांत्रिक विद्येचा एक माणूस आहे, त्याच्या दूर दूर राहायचा प्रयत्न करतात माहिती आहे का, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत नाही. तर तांत्रिक विद्या पसरवणे हा खूप मोठा गुन्हा पण आहे. आणि कसं आहे, सिद्ध करणाऱ्या माणसांना असं समोर यावं आणि सांगावं का हा व्यक्ती तांत्रिक विद्येचा ज्ञानी आहे आणि हा तांत्रिक विद्या शिकलेला व्यक्ती आहे आणि हा लोकांना तांत्रिक विद्येनुसार काहीतरी घात करण्याचा प्रयत्न करतो म्हणून, नाही का. तर माझी विनंती आहे अशी का असे कामं सोडा आणि चांगला शिक्षणाचा, जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला एक चांगला मूलमंत्र दिला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. लोक शिक्षणामध्ये कमी आणि तांत्रिक विद्येकडे जास्त लक्ष देतात. माहिती आहे, कोणाची तब्येत खराब असो, काही असो, तर ते जातील एखाद्या बाबाकडे का माझ्या मुलाची तब्येत खराब झाली आहे, माझ्या मुलाला लेकरू बाळ नाही होत, असं नाही होत, असं नाही होत, हे केलं ते केलं, असं काही होत नाही दादा. माहित आहे का, तुम्ही विचार करा आणि थोडासा माइंड डिस्टर्ब नको करा. माहित आहे का, माइंड डिस्टर्ब कराल तर खूप मोठी परिस्थिती गंभीर होऊ शकते. आणि ह्या बोलतील आपला एक अनिकेत वाडे मित्र आहे, आपला सहकारी मित्र, तो बोलेल.
नमस्कार. नमस्कार मंडळी. पहा आता लोक किती आता चिल्ले पाल्ले. आता एवढे काय मोठे नाही झाले आहेत तरी आपलं भाषण ऐकून राहिले आणि ज्याला अक्कल आहे ते घरी बसून पत्ते खेळत असतील, चौकात बसून असतील, रिकाम्या चुगल चोट्या करत असतील कोणाच्या गाववाल्याच्या. यायला बघता का म्हणते त्याला आपला नंगाट धंदे धंदे बस. एकट्यामध्ये व्हिडिओ पाहता शिवाजी वगैरे, पण कामाच्या गोष्ट बोलला कोणी तर याच्या गाडीची आज इज्जत चांगली. असे लोक आहेत आजकालचे. याला म्हणजे कलयुग. आता मी परमात्मा पकडलो, याच्यामध्ये आहेत काही माझे सेवक वगैरे. नमस्कार. सुरेश बालांदरकर, ते जाऊ दे, आपला मोठे बाबा लागते तो. आणखी आहेत भरपूरसे सेवक. त्याला हजारो सांगते आमचे मार्गदर्शक वगैरे, का जादूटोना काही नाही रे बाबा, तरी ते म्हणतात नाही, असा राय तू, तसा राय तू, जादूटोना आहे, गुपित काढा टाकतील. हे व्हिडिओ तर पाहू शकता, फारशी पब्लिक नाही आपल्याकडे. कामाची गोष्ट राहिली का आता पब्लिक नाही का गायब. आणि तिथं डोकं फोडणी, कुठं झगडा बिगडा चालू राहिला का आता पार पब्लिक जमा गोळा होते बढिया. आणि कोणी आता तमाशे राहिले चालू तिथं जमा होतील. परत डान्स स्पर्धा ठेवलं गावामध्ये, एखादी पोरगी वगैरे ना नाचासाठी हे पब्लिक गोगो करत नाही. पुन्हा काय म्हणतो मी, सामूहिक सभा घेऊन थोडक्यात गावाच्या पॉलिटिक्स बद्दल काही काही येड्या गाडीचे काही लोक पॉलिटिक्स मधले.
एखादी वेळेस नाही का निखिल, आपल्या जो आपला सहकारी गाव आहे आपला निष्ठी, इथे ग्रामसभा राहते ना, ग्रामसभेमध्ये आणि आपण अंकित नाही काय, आपल्या ग्रामसभेमध्ये एक ठराव घ्या म्हणा, आणि ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा नाही घ्यायची, ग्रामसभेच्या बाहेर एखादी चौराह्यावर आणि काही म्हणजे तिथे लोक आले पाहिजे, अशा ठिकाणी आपण हा अंधश्रद्धा निर्मूलनचा एक कार्यक्रम घेऊ आणि लोकांना समजावून सांगू की तांत्रिक विद्या काही नसते, हा लोकांना डिस्टर्ब करण्याचा एक मार्ग आहे. कारण की आपल्या गावी सुशिक्षित लोक खूप कमी आहेत आणि सुशिक्षित लोक जास्त मानतात बरं तांत्रिक विद्येला, अनपढ लोक खूप कमी मानतील. सुशिक्षित लोक, जे जे शिक्षित लोक राहते जास्त नाही का, एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी शिकलेले राहते ते नाही का, म्हणजे जे अनपढ जे अंगठा बहादूर लोक आहेत, कारण की दिमागानं थोडे तेज राहते, पण कसं आहे त्यांना ते सांगण्याचं काम करतात, बाबू इकडे नको येऊ रे. आता आमचा एक गाव आहे आदर्श गाव, माहिती आहे का, आमच्या गावी पण असे खूप म्हणजे होत राहते, तर त्या माणसाच्या कोणी जवळ जायला नाही पाहिजे, जवळ नाही, त्याच्यासोबत संपर्क ठेवायला नाही पाहिजे कोणताच नाही का, कारण की हा माणूस कसा आहे आपल्या कोणाले ते नाही का म्हणते, कोणाले कोणी बाथरूम ओलांडून गेला त्याची, तर त्याले त्याचा पाय सुजल, हा? त्याची कोणी थुकेच्या थोडासा वेगळा गेला तर म्हणजे तांत्रिक विद्येचा एवढा म्हणजे मानसिक संतुलन बिघडलं आहे लोकांचा की शिक्षणातले लोक तर झालेच आहे, पण जे पसरवणारे आहेत ना त्यांनी सिद्ध करून दाखवायला पाहिजे. माझा एवढाच विषय आहे, कारण की तांत्रिक विद्येमुळे माइंड डिस्टर्ब झाला आहे खूप, कारण की लहान लहान मुलं राहतात आपल्या गावखेड्यामध्ये, त्यांच्यावर पण दुष्परिणाम होतात. तर माझा एक मित्र आहे अंकित वाडे, त्यांनी खूप आहे चांगली एक म्हणजे प्रक्रिया चालू केली आहे गावामध्ये की आपल्या गावाच्या लोकांना तांत्रिक विद्येबद्दल काहीतरी माहिती व्हावं आणि आपले जे कार्यकर्ते लोक आहेत, आपल्या गावचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पोलीस पाटील वगैरे आहेत, त्यांनी पण हा कार्यक्रमाला थोडंसं सपोर्ट करावा आणि गावातल्या लोकांना म्हणजे माहिती व्हावी का तांत्रिक विद्या काय असते आणि तांत्रिक विद्या खरंच असते की नाही हे सिद्ध करणारे लोक आपल्या गावामध्ये किती आहेत. सिद्ध करणाऱ्या लोकांना एक पारितोषिक घोषित करावं ग्रामपंचायत मार्फत. काय म्हणते अंकित?
बरोबर. आणि मी काय म्हणतो, आता आमसभा, ग्रामसभा जे काही 26 जानेवारीचा कार्यक्रम राहते, तर लोक फक्त चिवडा खायला येतील तेव्हा जमा होते आणि कामाची गोष्ट झाली तर जमा नाही होत. तर मी जेव्हा सभा घेईन तर चिवडा तर काय नाही, पण जे आहे भुक्कड लोक गावात माझ्या, तर त्याने गु खावाले जाऊ शकता तुम्ही. असे लोक आहेत गावातले, गु खाया पुरे. घरूनच विचार करते का भाऊ, ग्रामसभे आपला काय म्हणते ग्रामसभा म्हणतात ना? हा, तर ग्रामसभेत जायचं आहे तर चिवड्याची व्यवस्था आहे का रे, चहाची व्यवस्था आहे का रे? बस 5 रुपयाची चहा आहे ना, 10 रुपयाची चिवडा खाऊन बस मन खुश यायचा. नंतर भीक लागली तरी चालते. हा, तो पण नाही भेटत वेळेवर. भाजला भुजला ना बिना तिखट मिठाचा चिवडा भेटते आम्हाला चुनावाच्या वेळेस, 26 जानेवारीच्या वेळेस आणि बरेचशा ग्रामसभा आमसभा जेव्हा घेते त्यावेळेस.
आपण निवडणूक दोन चरणामध्ये होईल. जो उमेदवार उभा राहते तो पहिल्या अगोदर आपल्या चरणात येते आणि मग चांगला एखादी पदावर तो स्थायी झाला तर आपल्याला त्याच्या चरणात जावं लागते. पण चरणात गेल्यावर सुद्धा आपले म्हणजे हे आता समजून घ्या, हा छोटासा टॉपिक नाही, हा खूप मोठा टॉपिक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम म्हणजे हा गव्हर्नमेंट राबवते, पण आपल्या गावखेड्यामध्ये याची परिपूर्ण माहिती नाही आहे. माहिती असती ना तर लोक असे वागले नसते. लोक वागतात का माहिती आहे का? लोकांची मानसिक संतुलन म्हणजे हे अशा आपल्या आसपासच्या लोकांनी, आपले जवळचे लोक आपला घात करतात अंकित, माहिती आहे का? आपल्या जवळच्या लोकांमुळे हा जो वाद चालते ना की हा बाबाजी जादू करते, तो काका जादू करते, तर त्याच्या जवळ जायला नाही पाहिजे, असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे, नाही का? तर हे जे फैलवतात नाही का, जे दुष्परिणाम जे प्रकार आपल्यावर होते, त्या फैलवणाऱ्या लोकांना पकडायला लागते, चांगला झोडपा लागते यार, खरं सांगतो. आणि कसं आहे माहिती आहे का, हा सोशल मीडियाचा एक म्हणजे हा एक आपल्याला प्लॅटफॉर्म आहे का आपण लोकांना समजवू शकतो. आणि समजल्यावर कसं आहे, समजले तर ठीक, नाहीतर मग दुसरी पण कारवाई आहे आपल्याकडे, त्याच्यावर आपण प्रतिक्रिया करू.
बॉडीगार्ड माणूस पाठीमागे आहे तुझ्या. हा. ये इकडे ये. येत राहशील आता, मला तुला फेमस करतो की तुझी आयडी करून टाकशील.
हॅलो. तर धन्यवाद, तुम्ही हा पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा. याच्यानंतरचा अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आपण जो कार्यक्रम घेणार आहोत तो आपल्या निष्ठी या गावच्या ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये घेण्यात येईल. तरी त्याच्यामध्ये आपण परिपूर्ण माहिती देणार आहोत. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गावातल्या लोकांना कळू द्या की अंधश्रद्धा निर्मूलन काय होते. म्हणजे अंधविश्वास आणि पाखंडवाद दूर करण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या संख्येने जमा व्हावं लागेल. त्याच्यामध्ये आपण सांगू की अंधश्रद्धा काय असते. तर नमस्कार, व्हिडिओ सोबत बनून राहा आणि नेक्स्ट पार्ट लवकरच येईल. आणि आमचे सहकारी मित्र राहतील अंकित वाडई, तर त्यांच्या मार्फत पूर्ण आपण माहिती गावकऱ्यांना देऊ. शाळेतले विद्यार्थी राहतील, गावचे काही सामाजिक कार्यकर्ते राहतील, मेन मेन प्रतिष्ठित नागरिक राहतील, तर त्यांच्यामध्ये आपण हा खूप मोठा कार्यक्रम घेणार आहोत. तरी आपले सहकारी मित्र आहेत अंकित वाडई, तर ते तुम्हाला याबद्दल दोन शब्द सांगतील.
तर व्हिडिओ आणखी पाहिजे असेल तर सपोर्ट करा. नुसता कमेंट केल्यानं देश नाही बदलणार आहे, कारण की रिकामे कमेंट वाचत बसत्या, फालतू व्हिडिओचे कमेंट वाचता जास्त करून, असं कामाचे नाही. पहा तुम्ही. आणि भाऊचं चॅनल आहे, काय नाही, साहिल चोडकर, याचे पण व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा. आयडी साहिल चोडकर आहे ना? हा, आमगावचा साहिल. हे भाऊची आयडी आहे, माझी आयडी आहे अंकित वाडे. आणि युट्यूबवर पण अंकित वाडे सर्च केला तरी भेटून जाईल मी. पुन्हा निष्ठीचा हरामी ब्लॉगवाला टाकला तरी मी भेटून जाईल. आणि इंस्टाग्रामवर अंकित वाडे टाकला तरी पण मी भेटून जाईल. आणि कॅमेरामॅन राहतील आमचे निखिल वाडे, त्यांच्यासोबत आमचे बॉडीगार्ड ACP Shiva, सहकारी मित्र बॉडीगार्ड
शिवा गंधम भुयार.
शिवा भाऊ गंडमवार, मुक्काम भुयार. भाऊला पण काय म्हणतात, हरामी समाज सुधारणा संघटना ग्रुपचे मेंबर शिवाभाऊ गंडमवार, मुक्काम भुयार. हा, व्हिडिओ सोबत जोडून राहा तुम्ही. नेक्स्ट पार्ट येतच राहतील, याच्यापेक्षा भयानक येतील, खतरनाक येतील, टेन्शन नका करा, मजा येईल. तर पाहत राहा व्हिडिओ आपला हरामी हरामी ग्रुप. नमस्कार.